बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी बौद्धविहार टेम्पल मॅनेजमेंट कायदा 1949 दुरुस्ती करून महाबोधी बौद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासंदर्भात आज रोजी दुपारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर केले आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले, राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या आदेशानुसार बिहार राज्यातील संपूर्ण जगातील बौद्ध समाजाचे श्रद्धास्थान असलेले महाबोधी बौद्धविहार टेम्पल मॅनेजमेंट कायदा 1949 दुरुस्ती करून महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी संपूर्ण देशात धरणे आंदोलन, मोर्चे काढून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन पाठविण्यात येत आहेत. नांदेड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाच्या वतीने आज रोजी दुपारी धरणे आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज एक निवेदन पाठविण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य संघटक सचिव विजयदादा सोनवणे, मराठवाडा उपाध्यक्ष सुखदेव चिखलीकर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष मिलिंद शिराढोणकर, संजय भालेराव, रामा चिंचोरे, गंगाधर गायकवाड, अनिल कांबळे, वैशाली हिंगोले, निशाताई सोनवणे, शेख मखदुमभाई, प्रतीक सोनवणे, अजिंक्य गायकवाड यांच्यासह अनेक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज रोजी दुपारी 2:45 वाजताच्या दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य संघटक सचिव विजयदादा सोनवणे यांनी आज दिलेल्या निवेदनासंदर्भात प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले विजयदादा सोनवणे.
बौद्धगया येथील बौद्ध धर्मियांचे बुद्धविहार मुक्त करण्यासाठी बडव्यापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन 10 तारीख ते 17 तारखेपर्यंत आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा भाग म्हणून आज 15 तारखेला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
या निवेदनामध्ये त्या विभागातील किंवा त्या स्टेटमधील चार बुद्धगयाच्या स्टेटमधील बिहारमध्ये जो कायदा तयार झालेला आहे जुना 1949मध्ये तो रद्द करून, सर्व रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये बुद्धविहार देण्यात यावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन झालेलं आहे. आम्ही करत आहोत आणि सर्व बौद्धवासीय पुन्हा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. संपूर्ण बुद्धविहार आपल्या ताब्यामध्ये येण्यापर्यंत हे आंदोलन सातत्यानं चालू राहील.
मी मिलिंद श्रावणकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नांदेड जिल्हा अध्यक्ष. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या आदेशानुसार बिहार येथे बौद्धगया बोधी महाविहार विहार ॲक्ट 1949ची दुरुस्ती करून त्या बौद्धविहाराचा संपूर्ण ताबा बौद्ध समाजाला देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी देशभरामध्ये निदर्शने आंदोलन करून संबंधित जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव आदरणीय विजयदादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज 15 मार्च 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी निदर्शने आंदोलन करून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, रिपब्लिकन युवा आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित झालेत. त्या उपस्थितामध्ये या ठिकाणी RDC साहेबांनी त्यांच्या जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन घेण्यास सांगितलं आहे. ते आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, ते मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील. जोपर्यंत बौद्धगया येथील 1949चा ॲक्टमध्ये दुरुस्ती होत नाही आणि त्या ठिकाणी जे चार बौद्ध समाजाचे, चार ओपन समाजाचे जे ट्रस्टी आहेत आणि एक त्या ठिकाणचा जिल्हाधिकारी, मग ते जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हिंदू समाजाचा पाठवायचा, म्हणजे ती ट्रस्ट आपल्या ताब्यात राहिली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये 1-2 वर्षापूर्वी जे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जर मागासवर्गीय गेला तर बाहेरच्या जिल्हाधिकाऱ्याला अधिकार प्रदान केले होते, ते प्रदान आता अधिकार काढून घेतलेले आहेत. त्याच्यामुळं देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जसं राम मंदिरांचा मुद्दा निकाली निघाला, तसंच आपले बौद्ध समाजाचे डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरानंतर जे 12 वर्षापासून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून भारत सरकारच्या सेवेमध्ये आहेत. रामदास आठवलेच हे आपला बौद्ध समाजाला न्याय देऊ शकतात आणि रामदास आठवलेच्या माध्यमातूनच आपल्याला बुद्धगया मुक्ती आंदोलन होऊन त्या ठिकाणी जे महाबोधी महाविहार बडग्याच्या ताब्यात आहे ते आपल्या बौद्धाच्या ताब्यामध्ये येईल. या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन आले त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण भारतभर आम्ही मोर्चा आंदोलन करत आहोत. आमचा मोर्चा आंदोलन करण्याचा विषय असा आहे, बौद्धगया येथील महाबोधी विहारावरती जे मनुवादी लोकांनी त्यांचं राज चालवण्यासाठी 1949 रोजी जो कायदा अंमलात आणलेला आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे. कारण आपण बघतोय प्रत्येक समाजाची ज्याच्या त्याच्या मंदिरावरती ज्याच्या त्याच्या समाजाची बॉडी असते आणि आमच्या महाबोधी विहारावरती मात्र मनुवाद्यांचं राज आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी रामदास आठवले साहेबांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्याच्या त्याच्या जिल्ह्यातून मोर्चा आंदोलन करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि इथेच न थांबता आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सर्वच बौद्ध समाज प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.